ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प चौथे भाग दुसरा. श्रींच्या सान्निध्यात असता मामांनी त्यांच्या एका मित्राच्या सांसारिक संकटाची हकीकत श्रींना निवेदन केली. ते मित्रही श्रींकडे येणारे. ती हकीकत ऐकून श्री म्हणाले, जो संकटकाळी न डगमगता न खचता श्रद्धापूर्वक दैवताचं अथवा सद्गुरूंचं स्मरण करतो, भक्ती ठेवतो, त्यामुळे तो त्यातून निभावून जातो. दुःख सहन करताना धैर्य आणि शक्ती साधकास येते आणि नंतर नित्यानित्य विवेकानं त्याचा त्यालाच उमज पडतो. कर्मगती अतिगहन आणि ती सर्वांनाच आहे. ईश्वराजवळ धैर्य आणि शक्ती मागावी आणि देव ती देतोच. दिनांक 11 जानेवारीला मामांना श्रींनी ग. वि. तुळपुळे यांच्या साक्षात्काराचे तत्त्वज्ञान व सोपान ह्या ग्रंथातील काही भाग वाचावयास सांगितला. त्यावर थोडी चर्चा झाली. नंतर परमामृत ग्रंथ हातात घेऊन श्रींनी सावकाश स्वतः त्यातील काही भाग वाचून समजावून दिला. नित्य करावा ऐसा नेम, पडोन द्यावा संसार भ्रम, धरावा स्वरूपाचा काम साधनपंथ. हे नित्य श्रवण करावे, मनन निदिध्यासे अनुभवावे, आळस करून न दवडावे आयुष्य वृथा. आता असो बहु बोलणे, श्री गुरुसी धरी जीवे प्राणे, नाही सार तयाविणे अन्य काही. नंतर श्री म्हणाले, ज्ञान प्राप्त झाल्यावरही नित्यनेम अभ्यास शेवटपर्यंत अत्यंत आवश्यक आहे. दिनांक 12 जानेवारीला श्रींनी श्रीमद शंकराचार्य यांची काही निवडक स्तोत्र सतत मननीय आहेत असं सांगितलं. अशा स्तोत्रांच्या चिंतनानं वृत्तींना सतत आत्मतत्वांशी निगडीत ठेवण्यास मदत होते असंही श्री म्हणाले. नंतर श्रींनी योगी अरविंद बाबूंच्या ग्रंथातील काही गोष्टींचं स्पष्टीकरण केलं.
आपण आत्मस्वरूप ओळखून संपूर्ण आत्मसमर्पण, शरणागती, complete surrender of oneself कशी करावी ते समजावून दिलं. अशा बुद्धीनं जी जी क्रिया होईल ती ती भगवंताचीच. त्यामुळं स्वानंद सुख क्षणाक्षणाला लाभून सुखदुःखाची निवृत्ती होते. नंतर श्रींनी ज्ञानेश्वरीतील 16व्या अध्यायाच्या आधारे सद्गुरू चित्सूर्य कसा होतो, मग विश्वाभास अस्तास कसा जातो ते समजावून दिलं. अद्वयबोध कमळ उमलून ज्ञानाज्ञान भागही नाहीसा होऊन अभेदवृत्तीनं चराचरी आपणच कसे ओतप्रोत भरून राहिलो आहोत, विश्वकार्य कसं अविरत चाललं असून त्याचा साक्षीत्वानं स्वानुभव कसा येतो ते समजावून दिलं. नंतर श्रींनी मामांच्या हातात श्री दासबोध ग्रंथ दिला. त्यातील सत्शिष्याची लक्षणं वाचावयास सांगितली. त्यातील ज्या गोष्टींवर श्रींनी थोडं विवरण केलं, महत्त्व दिलं, तो भाग असा: तैसे आत्मज्ञान झाले, परिसाधन पाहिजे केले, मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरू वचनी विश्वासपूर्ण, अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य, सद्गुरू हून देव मोठा, जयास वाटे तो करंटा. दिनांक 13 जानेवारीला मामांचे मित्र श्रीयुत नाना गोडसे यांनी श्रींना संसारात अलिप्त कसं राहावयाचं असा प्रश्न विचारला. त्यावर श्री म्हणाले, सोहम अनुसंधानानं आपल्या शरीरातील सर्व व्यापारच त्रयस्थ भूमिकेतून पाहता येऊ लागतात. क्रोध उत्पन्न होण्याची परिस्थिती आली की सोहम अनुसंधान करून पहा, क्रोधच येणार नाही. आपल्या ठिकाणी मीपणाची पाळमुळं फार खोलवर गेलेली असतात. ह्यालाच अहंकार म्हणतात. हा अहंकार समूळ गेला, सारासार नित्यानित्य विवेक करून शुद्ध मीची जाणीव परब्रह्मात लीन झाली की अलिप्तता आपोआपच साधते. त्यास कर्तेपणही उरत नाही.
सोहम हेच त्यास साधन. सोहम चिंतनानं मनाचं पवनात रूपांतर होऊन त्याचा गगनात लय करावयाचा. मग जेथ संसार हे चित्र उमटे, तो मनोरूप पटू फाटे, जैसे सरोवर आटे, मग प्रतिभास नाही, अशी स्थिती येते. देह तरी वरी चिलीकडे, आपुलिया परी हिंडे, परी बैसकान मोडे मानसींची. अलिप्तता ज्या त्या साधकाला ज्याची त्याला आपोआपच कळू लागते. निंदा स्तुती अशी द्वंद्व नाहीशी होऊन जीवात्मा प्रत्येक क्षण मुक्ती भोगू शकतो. प्रकृतीची सर्व कार्य ब्रह्मार्पण होऊन असंगवृत्तीनं जीवात्मा परमात्म्यातच विलीन होतो आणि जीवन आत्मसंतुष्ट होतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.